माजी नगरसेवक संतोष बारसे व बांधकाम व्यावसायिक सुनील राखुंडे यांच्या दुहेरी हत्याकांडातील फरार आरोपी नामे विकास उर्फ सोनू प्रमोद पथरोड, वय वर्ष चौतीस, राहणार वाल्मिकनगर, बहात्तर खोली, भुसावळ याला बाजारपेठ पोलिसांनी अटक करून शहर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, उपअधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय अधिकारी केदार बारबोले यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली असता सदर कारवाई ही police head constable Vijay Nerkar, police head constable Kantilal Kedare, police शिपाई प्रशांत सोनार, भूषण चौधरी, महेंद्रसिंग पाटील, अमर अडाले, अक्षय कोतकर, प्रियंका भोसले अशांनी केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.